सो हाय फ्रेंड्स, आम्ही चाललो आता बड्डे सेलिब्रेशनसाठी. इकडं मी रेडी झालेली आहे.
मी पण रेडी झालेली आहे.
आणि मी पण रेडी झालेले आहे.
तर आम्ही जाणार आहोत बाबांचा बर्थडे सेलिब्रेट करायला.
माझा आधी बारीक आवाज आला वाटते. हाय फ्रेंड्स म्हटलं. हं?
तिथं जाऊन भसका तेवढं व्हायला नको.
हं.
बाबा.
चलो. But happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Atul, happy birthday to. छान इकडे केक कटिंग वगैरे झालेला आहे आणि स्वरा त्यांना केक भरवत आहे. तर तीस जूनला ह्यांचा बड्डे असतो आणि असाच आम्ही घरी आता हा सेलिब्रेट करत आहोत केक कट करून. केक पण मी आईस केक आणला नव्हता, हा साधा सिंपल असा खायला पण छान वाटतो. आणि आता पावसाळा असल्यामुळे आईस केक नकोच म्हटलं. तर चला आता इकडे स्वराने ह्यांच्यासाठी छान असं गिफ्ट तयार केलेलं आहे, म्हणजे ग्रीटिंग कार्ड खूपच छान तिनं बनवून ठेवलं होतं आणि मला फक्त दाखवलं होतं. तर हॅपी बर्थडे डॅड असं लिहिलेलं आहे. आणखीन खूपच छान तिनं बनवलेलं आहे, बघू शकता तुम्ही आता इकडे. तर हे टॉर्च ग्रीटिंग काहीतरी बनवलेलं आहे तिनं, ती येल्लो कलरची आहे ती टॉर्च. आणि आता ते इकडे एक पेप प्लॅस्टिकचा पेपर आहे, त्याच्यावरती ड्रॉइंग काढलेलं आहे. तर इकडे तिनं बाबांचं डॅड म्हणून असं आणि आपलं स्वरा आणि इकडे I love you dad, म्हणजे हे प्लास्टिकवरती ड्रॉइंग केलं होतं आणि आतमध्ये ती येलो कलरची पेपरची टॉर्च घातल्यानंतर छान असं ते दिसून येतं. टॉर्च ग्रीटिंग खूपच छान बनवलं होतं तिनं, मला पण खूप छान आवडलं, मिस्टरांना पण आवडलं, त्यांनी खूप तिचं कौतुक केलं. त्यानंतर आता माझा नंबर, मी पण त्यांना गिफ्ट आणलं होतं माझ्या चॉईसनं असं. तर चला मग त्यांना भरपूर फोन येत होते, मॅसेजेस होते, त्यामुळे आम्ही हळूहळू त्यांना एकवर एक एक असं सरप्राईज देत होतो. तर चला मी छान असं त्यांच्यासाठी शर्ट पॅन्ट असा ड्रेस आणलेला आहे माझ्या आवडीने, कारण त्यांना जास्त करून लाईटच कलरचे ड्रेस घालायला आवडतात, पण मी इकडे डार्क कलरचा त्यांना ड्रेस घेतलेला आहे, शर्ट आणि पॅन्ट. तर हे गिफ्ट त्यांना आवडलं. तर आता आदूचा नंबर, तर
बार बार दिन पाए मेरे हजार साल Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday Baba.
Day dear Baba, happy birthday to you.
Birthday Baba.
आदून सुंदर असं बाबांसाठी एक सॉन्ग म्हणून चॉकलेट देऊन त्यांना बड्डे विश केलेला आहे. तर चलो, it's party time. तर नेक्स्ट मागच्या वेळेला आम्ही ज्या हॉटेलला जाणार होतो भूताचा अड्डा, तिकडे आम्हाला म्हणजे जायला जमलं नाही, म्हणजे तिकडे वेटिंग असल्यामुळे आम्ही जाऊ शकलो नाही. तर आता म्हटलं चला तिकडे जाऊया, काय आहे बघून येऊ विषय. तर विषय खूपच हार्ड होता. सगळीकडे अशी भूतच भूतं तयार केली होती. हे बघा इकडं भुतिया ट्रक लावला होता. ह्याच्यात वरती पण बड्डे सेलिब्रेशनचं होतं, हे आम्हाला आधी माहीत नव्हतं, नाहीतर आम्ही तिकडे जाऊन केक वगैरे कट केला असता. पण त्या ट्रकमध्ये बड्डे सेलिब्रेशनसाठी ठेवलेलं होतं. इकडे हे कॅश काउंटर, वॉश बेसिन खूप छान. आतमध्ये असं भरपूर ज्यांना खूप भीती वाटते ती तर घाबरणारच, एवढा चांगला तिथे सेट केलेला आहे त्यांनी. भरपूर असे झोम्बीज वगैरे ह्यांचे फोटो लावलेले आहेत, असे मोठे मोठे मास्क भूतांचे. खूप छान वाटलं खरं, काहीतरी वेगळंच होतं. तर चला इकडे आता आम्ही आमची ऑर्डर देत आहोत, काय काय आहेत मेनू वगैरे बघून. तर हे बघू शकता तुम्ही, प्रत्येक टेबलवरती त्यांनी असं काय ना काहीतरी वेगळं भूताचं सगळं ठेवलेलं आहे, हे बघू शकताय. आदू तर खूप घाबरत होती. तर चला इथं मोठाचा मोठा कूलर होता आणि तिथे असं वारं येत होतं एकदम. हवेलीमध्ये गेल्यानंतर कसं वारं सुटतं तसंच त्याने ठेवला होता मोठा कूलर. आणि मी केस सोडून गेल्यामुळे मी तर मला तर मीच भूत असल्यासारखं मला वाटत होतं, भीतीच वाटत होती. तो पाठीमागे बघू शकता कूलर किती मोठा आहे. तर एकदमच अशी थंड हवा येत होती, हवेलीमध्ये कशी येते तसंच त्याने सगळा तिथं फील आणला होता. तर आता काही गर्दी नव्हती, मंडे असल्यामुळे काही गर्दी नव्हती. सॅटर्डे संडेला त्यांच्याकडे वेटिंग असतं, गर्दी असते. आता ह्याला काय जास्त नव्हतं. तर बघू शकता पूर्ण हॉटेलचा ॲम्बियन्स अगदी एका हवेलीसारखा जुन्या सगळं असं म्हणजे एकदम लाईट ब्ल्यू रेड असे आहेत. आणि ते खूप असं लिहिलेलं पण आहे, इथे आलात तर बाहेर जाऊ शकत नाही वगैरे असे पण मॅसेज त्यांनी वरती भिंतीवरती लिहिलेले आहेत. आणि त्या ट्रकच्या पुढे धाबा स्टाईल बसायला केलेले आहेत, असे खाट्या वगैरे दिलेले आहेत बसायला. तर इकडे स्वरा ट्रकवरती जाऊन बसली होती, आम्ही पण ट्रकवरती वगैरे जाऊन फोटो काढले. तर खूपच छान बघू शकता ॲम्बियन्स सगळा भूताचा, काहीतरी नवीनच आहे विषय.
म्हणजे असे आपण रेग्युलर हॉटेल बघतोच, पण हे खूप असं वेगळंच. तर चला मी पण इकडे म्हटलं आपण जरा चांगल्या पोज वगैरे देऊन व्हिडिओज करू. तर इकडे वरती पण त्यांनी बसायला सेटअप केलेलं आहे. वरती पण आत हॉटेलमध्येच वरती थोडीशी टेरेस टाईप असा केलेला आहे आणि वरती पण आपण बसू शकतो. तर वरून पण खूप छान दिसत होतं सगळं. सगळे फोटोज आहेत आतमध्ये, ते झोम्बीज भूताचे वगैरे डेंजर डेंजर फोटो आहेत, बघितल्यानंतर खूप भीती वाटते. तर चला हा वरचा ॲम्बियन्स आहे बसायचा, ज्यांना वरती असं येऊन भाऊ इथं येण्यासाठी दार उघडतं पण मार्ग आहे, पण जाण्यासाठी जाण्यासाठी मार्ग नाही असंच काहीतरी लिहिलेलं होतं तिथं. प हं मग तर चला मी आता इकडे स्वराला म्हटलं सगळा व्ह्यूज दाखव, मी पण थोडा व्हिडिओ केला. तर चला इकडे आमच्या आलेले आहे ऑर्डर. तर आम्ही त्यांच्या स्पेशल थाळीच मागवल्या होत्या. थोडी रेंज हाय आहे जेवणाची, थोडं कॉस्टलीच आहे मला तर वाट वाटलं माझ्या हिशोबानं. तर चला इकडे आम्ही आता त्यांचं मटण खरडा काहीतरी होतं एक डिश, आणखीन ह्या डिश मागवल्या होत्या. मी चिकनच्या घेतल्या होत्या, हे ग्रीन चिकन होतं, ते थोडं टेस्ट चांगली होती त्याची. तर चला ह्यांना आता कसं वाटलं जेवण विचारल्यानंतर स्वराला पण आवडलं. पांढरा रस्सा छान होता. तर ह्या त्यांच्या स्पेशल थाळी आहेत भूताचा अड्डा ह्या हॉटेलवरच्या, त्या मागवल्या होत्या. तर चला म्हटलं आता पहिला इकडे तांबडा रस्सा ट्राय करूया. खूपच छान वाटला मला पिल्यानंतर. बाहेर पाऊस पण जोरात होता आणि पहिला रस्सा ट्राय केल्यानंतर तांबडा ट्राय केला, सॉरी पांढरा ट्राय केला. त्यानंतर इकडे आता तांबडा बघूया म्हटलं पिऊन. तर तांबडा थोडा मला एकदम झणझणीत खूपच वाटला. कोल्हापुरी म्हटलं तसा झणझणीत असणारच. तर चला इकडे आता आम्ही करून घेतो मिस्टरच्या बड्डेची पार्टी आणि डिनर. तर नक्की तुम्ही जाऊ शकता. हे हायवेला आहे, थोडं आउटसाईडला आहे, थोडं लवकरच गेलं तर बरं होईल. लेट न जाण्यात काही अर्थ नाही, कारण खूप आउटसाईड असल्यामुळे थोडंसं लहान मुलांना वगैरे घेऊन जाणं काय मला योग्य वाटलं नाही. पण आम्ही बऱ्यापैकी टायमिंगमध्येच गेलो होतो ह्या वेळेला, लांब आहे तर जमल्यानंतर. तर चला इकडे आता छान असे फोटोशूट सगळं केलेलं आहे. आणखीन जाऊन तुम्ही येऊ शकताय भेट देऊन, काहीतरी वेगळाच विषय आहे. आतमध्ये गेल्यानंतर खूप छान वाटतं. बाहेर पण मुलांना खेळायला प्ले वगैरे ग्राउंड त्यांनी केलेलं आहे, पण पावसामुळे सगळं आता ते बंद होतं. तर पूर्ण हायवेच्या एकदम लागूनच आहे, बघू शकता हायवेला फक्त आता गाड्यांचं स्लाईड दिसत आहे, सगळा अंधार होता.
तर आत्ता काहीच गर्दी नव्हती. मागच्या वेळेला गेलो होतो तेव्हा भरपूर गर्दी होती, पण आता असं हे सोमवारच्या वेळेला गेल्यामुळं काही गर्दी नव्हती. सो कसा वाटला ब्लॉग नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. घरी यायला लांब असल्यामुळे आता घरी यायला आम्हाला इकडे बरोबर साडे अकरा पावणे बारा झाले होते. तर पाऊस होताच, रोडला पण थोडी वाहनं होती, छानच वाटलं. तर नक्की जाऊन व्हिजिट करू शकताय. कसा वाटला vlog? Thank you for watching.